जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आलेलं आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सरकारचा शपथविधी देखील होणार आहे आणि उदगीर मतदारसंघामध्ये विकासरत्न संजय बनसोडे साहेब यांचा अत्यंत मोठ्या प्रमाणे विजय झालेला आहे. हा विजय सर्व धर्माच्या लोकांनी केलेला आहे. हा विजय सर्व पंथांनी मिळून केलेला आहे, म्हणून त्यांना एवढी मोठी लीड मिळाली आहे. म्हणून आमची बहुजन विकास अभियानची मागणी आहे नवीन सरकारकडे की उदगीरसारख्या विकासरत्नाला आपण मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं. जे राहिलेले कामं शिल्लक आहेत, राहिलेला विकास शिल्लक आहे, ते पुढं चालू ठेवण्यासाठी संजय भाऊ बनसोडे यांना पुन्हा एकदा मंत्रिपद देण्यात यावं अशी मागणी आमच्या बहुजन विकास अभियानची आहे. कारण युवक मंत्री आहे ते आणि आता चपळ मंत्री आहे ते. 5 वर्षामध्ये एक दिवससुद्धा घरी बसले नाहीत. कधी मला ताप आला, आजारी पडलो, कोणते कार्यक्रम एक सुद्धा टाळले नाहीत. म्हणून अशा चप्पल मंत्र्याला पुन्हा एकदा मंत्रिमंडळाची माळ त्याच्यामध्ये गळ्यामध्ये घालावी अशी सरकारकडे आमची याचना आहे आणि त्यांना कामाची संधी द्यावी. कारण संजय बनसोडे सर्व धर्माचे नेतृत्व आहे. संजय बनसोडे कुण्या एका जातीपंथासाठी काम केले नाहीत. प्रत्येक जाती धर्माला काही ना काही देण्याचं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं आहे आणि पुन्हा एकदा त्यांना मंत्रिपद देऊन त्यांना न्याय देण्याचं काम करावं ही अपेक्षा आमची आहे. जय हिंद.